नमस्कार, कशा आहात सगळे? हसतोय ना, हसवायलाच पाहिजे. आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी इडली, त्यासाठी सांबर करत आहे. सांबर करायला काय काय घेतलेलं माहिती आहे का? हे तूर डाळ आहे, तूर डाळ जरा दोन तीन तुकडे हे आहेत आपला, शेवग्याची शेंग, टोमॅटो आणि हे भोपळा सगळं धुवून ठेवलेलं आहे, हे टाकून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्येच पाणी टाकायचं. पाणी टाकून मीठ आणि कुकरला ठेवून द्यायचं. पाच सात चांगल्या शिट्ट्या करायच्या, डाळ चांगली मऊ झाली पाहिजे. असं असं करायचं मस्तपैकी. चला कुकर लावून घेते आता. काय काय टाकले माहिती आहे का? टोमॅटो, भोपळा, तूर डाळ आणि शेवगे शेंग एवढं टाकून करायचं, मस्त होते. आणि आपलं इथं कुकर होतं तोपर्यंत काय चटणी पण करायची आहे ना. नारळ फोडून घेतलेला आहे, बघू शकताय कसला मोठा नारळ आहे. त्याची चटणी करायची आहे, आपली नारळाची चटणी. आणि मस्तपैकी इथं चिंच पण ठेवलेली आहे भिजत, चिंचेची चटणी पण करणार आहे. हे बघू शकताय चिंच, चिंचेची चटणी पण करणार आहे. आणि इथं आपलं झालेलं आहे बॅटर मिक्सर लावून सगळं कालच भिजत टाकलं होतं, डाळ आणि तांदूळ, ते झालेलं आहे मस्तपैकी. अशी चाललेली आहे तयारी. चला कुकर लावून घेते, आपलं होईल मग तयार, नंतर दाखवते. चला आपण आता खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. खोबरं बारीक केलेलं आहे बघू शकताय, आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर आणि हिरवी मिरची पण बारीक केलेली आहे. आपण आता फोडणी देऊयात. तेल कढाई ठेवलेलीच आहे गरम करायला. दोन पळ्या तेल टाकूया. आपण ही इडलीसाठी चटणी करतो. दोन पळ्या तेल आणि मोहरी टाकायची मस्तपैकी. आणि इकडे आहेच कढी कधी कोथिंबीर आणि कढीपत्ता. अगोदर मोहरी टाकूया. बघू शकताय माझा स्पायसेस बॉक्स. इथं जिरं आहे, इथं आपलं घरगुती तिखट आहे, इथं आहे धनेपूड, इथं मोहरी, हा आहे गरम मसाला, इकडं हळद आहे आणि इथं आहे जिरेपूड. कसं काय <laughs> मला आवडते असे सगळे मसाले. चला आपण आता मोहरी टाकूयात.
लगेच होते चटणी, तसं काही वेळ लागत नाही. मोहरी चांगली तडतडू द्यायची, जास्त थोडा मीडियमच गॅस ठेवायचा. आणि हे बारीक छान बारीक करून घ्यायचं, मोठं पण नाही करायचं. छान किती छान झालंय, मस्त बारीक केलेलं आहे. मोहरी तडतड आली का मग हे टाकूयात आपण, कढीपत्ता टाकूया. छान आहे कढीपत्ता पण, का पाणी असतं ना कढीपत्त्याला, त्यामुळे जरा जपून टाकायचं. तडतडली आहे छान कढीपत्ता. मस्त झालेले आहेत फोडणी. तर आपण नको दुसरे काय मसाले टाकायला, एवढ्यातच खूप होतं चांगले. आहा हा, कारण मला टाकताच आली नसती ना, एक हातात कॅमेरा आहे. वाह मस्त. म्हणजे आता आपण थोडंसं पाणी टाकून टाकून घेऊयात नंतर. आपल्याला जेवढी पातळ करायची तेवढी पातळ करायची. थोडीशी पातळ करणार आहे, एक जास्त पण नको. ते फक्त हे पाण्यात टाकून घेणार आहे थोडंसं. आता आपल्याला टाकायचं आहे मीठ, चवी चवीनुसार मीठ टाकायचं. वा, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि पाच मिनिट आपल्याला ठेवायचं मंद गॅसवर. आपली आपली चटणी तयार होत आहे म्हणजे इडलीसाठी खाण्यासाठी. पण आता सांबर काढून सांबर करणार आहोत. शेवटी करायची इडली. <laughs> चला आपण आता इडलीसाठी सांबर करत आहोत. बघू शकताय मग अशी कुकर लावलेलं की नाही, हे सगळं टाकलेलं मी, शेवग्याची शेंग, डाळ, टोमॅटो, भोपळा हे सगळं असं बारीक करून घेतलेलं आहे जरा, बघू शकताय केलेलं आहे. म्हणजे सगळं मिक्स झालेलं छान लागतं. असं बारीक केलेलं घेतलेलं आहे. इथं चिंचेचं पाणी पण घेतलेलं, थोडंसं टाकायचं आपलं चवीनुसार. आपण तेल टाकूयात कढीमध्ये.
दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं त्यामध्ये आपण थोडंसं मोहरी टाकूया. हे पण घेतलेलं आहे आपलं हिरवं वाटण पण आहे, त्याची फोडणी द्यायची मस्तपैकी. इकडं आहेच कोथिंबीर, कढीपत्ता, चांगली तडतडू द्यायची तर त्याचा म्हणजे काय म्हणतात ते स्वाद येतो, नाहीतर ते कच्ची राहिली की नाही खूप वेगळं लागतं दाताखाली. छान बघू शकतो बारीक करून घेतलेलं आहे. मोहरी तडतडली का थोडंसं थोडंसं जिरं टाकूया. बघू शकताय छान तडतडलेली आहे मोहरी. इकडे पण आपलं करून ठेवलेलं याच्यात भरायचं आहे. आता थोडं जिरं टाकूया आवडीनुसार आणि कढीपत्ता आणि थोडंसं वाटण. टोमॅटो आपण काय शिजताना टाकलेलं त्यामुळे काय त्यात टाकायची गरज नाही आहे. आता मसाले टाकूया. गरम मसाला, धने पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार लाल तिखट. बघू शकता इकडे एवढं टाकलेलं आहे मी सगळे मसाले. आणि तेलातच थोडीशी कोथिंबीर टाकूया. हा हा वास तर खमंग सुटलेला आहे. आपण आता हे छान टाकलेलं आहे.
मी काही शिजवतानाच मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं थोडंसं नंतर टाकूया. अशी चटणी केलेली आहे, ते आपली सांबर केलेलं आहे. इथं चटणी झालेली आहेच, बघू शकता सांबर चटणी. आणि आपण आता हे थोडंसं टाकूया त्याचं पाणी, चिंचेचं पाणी आवडीनुसार आपल्या टाकलेलं आहे. आता इथं ठेवलेला आहे कुकर पण आपला इडलीसाठी तेल लावून घेतलेलं आहे ह्याला. तेल लावलेलं आहे सगळं, ते मीठ ते टाकलेलं आहे आपल्या चवीनुसार, थोडा सोडा पण टाकलेला आणि ठेवलेलं होतं. कुकर पण लावून घेऊया, म्हणजे सगळं आपलं तयारच होतं आहे. सांबर, एक चटणी आणि इडली. चला भरलेलं आहे, आता ठेवून घेऊया. आता सगळं असं करून घेतो मस्तपैकी. चाललेलं आहे अशी आता इडलीची तयारी, म्हणजे सगळे तयारच झालेलं आहे. चला चला आज झाले बघा आपल्या इडल्या तयार, मस्तपैकी एकदम स्पंजी झालेले आहेत. अजून कुकर चालूच आहे, काढलेत. वा खूप छान झालेत इडली. इकडं खोबऱ्याची चटणी, इकडे सांबर. आज असा आहे मेनू, संडे स्पेशल मेनू. मस्त झाले सांबर पण मस्त झाले, बघू शकता. सांबर, चटणी, खोबऱ्याची चटणी आणि आपले इडली. खूप छान झाले ते इडली, मस्त सुगंध सुटलाय. वा बघू शकता आज मस्त असा बेत आहे. चला या जेवण करायला.